यवतमाळमध्ये काँग्रेसकडून भाजप खासदार अनुराग ठाकूर यांच्या निषेधार्थ जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. खासदार राहुल गांधी यांना भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी जात विचारून केलेल्या अपमानाच्या निषेधार्थ यवतमाळ काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला. खासदार राहुल गांधी यांचा संसदेमध्ये भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी जात विचारून केलेल्या अपमानाचा निषेध करण्यासाठी यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भाजपाचा निषेध नोंदवत घोषणाबाजी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.